उंबऱ्या सारखा मित्रवणव्या मध्ये गार मित्र मित्रवण व्यामध्ये गार व्यासारखा वाट चुकणार नाही जीवन भर तुझी वाट चुकणार नाही जीवन भर तुझी एक तू तु, मित्र कर एक तू मित्र कर आर शासार खा, मित्र वनव्यामध्ये गार व्यासारखा आत्महत्याच करणार नाही कुणी आत्महत्याच करणार नाही कुणी मित्र असला जवळ जर मनासारखा मित्र बनव्या व्यामधी गारव्या सारखा का